भेलो नाही, आज तर आम्ही आलोय आमदार घेऊन. आता विषयच करायचा नाही. त्यामुळे आधीच सांगितलं होतं, तुम्ही बारा गावचं पाणी प्यायला, हा उमेश पाटील तर बाराशे गावचं पाणी पिऊन आला. त्यामुळे भानगडीत पडायचं नाही. कुणाला तरी करायचं, कुणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवायची, ह्याच्यावर केस कर, त्याच्यावर केस कर, ह्याच्या मागे साप सोड, त्याच्यात काहीतरी मुंगे कर, त्याच्यात बोटं घाल, असले धंदे आता बंद करायचे. त्यामुळे जिल्हा परिषदची निवडणूक आता महत्वाची आहे, लक्षात ठेवा. एकदा जिल्हा परिषद आणि आता रमेश बारस करीत आहेत नगर परिषद. एकदा मोहोळ शहरात चोपडा साफ झाला आणि जिल्हा परिषदला एकदा चोपडा साफ झाला, तिथं एकदा चोपडा साफ झाला की मग आपला खऱ्या अर्थानं हा मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याच्या करता खरा आनंद येणार. तेवीस तारीख लक्षात ठेवायची मित्रांनो, या मोहोळ तालुक्यातले तेवीस नोव्हेंबर हा मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिन आहे. तेवीस तारखेला निकाल लागला आणि हा मोहोळ तालुका पन्नास वर्षाच्या पारतंत्र्यातून स्वतंत्र झाला. त्यामुळं त्या दिवशी आपण तिरंगा फडकवला, आपण कुठल्याही पक्षाचा झेंडा फडकवला नव्हता. त्या दिवशी आपण देशाचा तिरंगा फडकवला. त्यामुळं तेवीस नोव्हेंबरला घराघरावर देशाचा तिरंगा फडकावून हा तेवीस नोव्हेंबर दे दिवस त्या मोहोळ तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला. पंधरा ऑगस्ट देशाचा स्वातंत्र्य दिन, सव्वीस जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन आणि तेवीस नोव्हेंबर हा मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिन. इथून पुढचे शंभर नाही हजारो वर्ष हा स्वातंत्र्य दिन आपला तेवीस नोव्हेंबरचा त्या ठिकाणी साजरा झाला पाहिजे. निश्चितपणे आम्हाला आनंद आहे, तुम्हालाही आनंद आहे. हा एवढा मोठा निळे पैलवांनी हार घातला. आधी आमदारांचं वजन केलं होतं, मग फुलाचं वजन केलं का काय? आमदाराच्या वजनाच आहे का? सुवर्ण तुला असते, पुस्तक तुला असते, फुलांची तुला केली त्यांनी. असे प्रेम करणारे, मनापासून प्रेम करणारे निळ पलवांसारखे कार्यकर्ते आमचा बापू असेल, लतीफ असेल, अखेर वकील साहेब असतील, अनेक जण आहेत कुचेकर. हे सगळ्यांचं अंतकरणापासून प्रेम, कुठल्याही अपेक्षेशिवाय निस्वार्थीपणे दिवस रात्र या पोरांनी सगळ्यांनी काम केलं, मतदारांपर्यंत आपला विचार पोचवला आणि हा दिवस आपण उगवून दाखवला. आणि आज हा आपल्याला सत्कार करण्याचा योग त्या ठिकाणी आला. आपला सर्वांचं मनापासून आभारी आहे. आणि नुसतं आभाराचं ओझं घेऊन जाणार नाही, तर आम्ही त्या ठिकाणी उत्तरदायी तुमच्या सगळ्या प्रेमाचा आम्ही राहणार आहोत. भविष्य काळामध्ये सय्यद वरवडेला काही कमी पडणार नाही हे आमदार साहेबांच्या वतीनं आज त्या ठिकाणी हमी देतो आणि पुन्हा एकदा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी महाराष्ट्र पॉवर लिफ्टिंग असोसिएशन व सोलापूर जिल्हा पॉवर लिफ्टिंग असोसिएशन यांच्या वतीने सय्यद वरवडे ते स्पर्धा भरवण्यात आलेल्या होत्या. त्या असोसिएशन तर्फे आमदार साहेबांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे स्मृतिचिन्ह देऊन. त्या विलास बेलदर यांनी त्यांच्या हस्ते आमदार साहेबांना सन्मान चिन्ह देऊन सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा असे मी विलास बेलदर यांना विनंती करतो. या ठिकाणी विलास बेलदर यांच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन आपल्या मोहोळ तालुक्याचे लाडके आमदार राजाभाऊ खरे यांचा सत्कार संपन्न होत आहे. यानंतर आपल्या मोहोळ तालुक्याचे लाडके आमदार राजाभाऊ खरे हे आपले मनोगत व्यक्त करतील.
आज आज
हॅलो.
आज सय्यद वरवडे नगरीमध्ये नितीन बापू सर्व कार्यकर्ते यांनी हा भव्य आणि दिव्य असा माझ्या वजनाचा सत्कार.
माझ्या वजनाचा सत्कार, म्हणजे माझं जेवढं वजन आहे तेवढी फुलं आणली, तर माझ्या वजनावर बी दादा टीका झाली, माझ्या जातीवर बी टीका झाली.
नाही नाही, आमदार साहेबांनी सुख आणलंय आम्हाला.
हा, या व्यासपीठावर उपस्थित असणारे माझे जीवाभावाचे मित्र उभयदादा पाटील, चरणराज चवरे, रमेशजी बारसकर, आमचा राहुल सौदागर भाऊ आणि अण्णा, उपस्थित सर्व आमचे वकील साहेब, नितीन माझ्या मित्राचा भाचा असल्यामुळं त्याला जास्त पाहायला लावलो तुम्ही. हा, त्याची त्याच्या आई माझ्या गावची आहे, पंढरपूरची. आणि म्हणून दादा आपण म्हणाला की चार हजार कोटी, पाच हजार कोटी आपण लवकरच आढावा घेतोय आमदार म्हणून या तालुक्याचा. कुठं कुठं निधी आला, कुठं कुठं निधी गेला, कुठं जिरला, रस्तेचे रस्ते खाल्ले, बापाची जागरे.